सुटला या मैदानातला आणि 45 मध्ये रणा संग्राम चालू आहे. कोण होते सीमेला पात्र? ज्या 45 मध्ये 7 गाड्या पळतायत आणि 7 जणात लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? सुंदर असे लढत, अलीकडे राजा पलीकडे बाला, दोघात लढत, परंतु बाजी मारली कोणी मारली? गट क्रमांक 43 मध्ये मचवरकरांच्या गुरुची सुंदर अशी गाडी पळाली. त्याबद्दल अभिषेक मित्र यांच्याकडून सिद्धू ड्रायव्हरला 200 बक्षीला मोबाईल चेक करा.
गट क्रमांक 45चा निकाल तास क्रमांक 5 वरून बालूगाडी अभिजित लोखंडे या गाडीचा 1 नंबराला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
वळा 46 वळवा या मैदानातला सेकंड लास्ट 47 48.
वळा 46 वळा 1ला डॉक्टर अनिल पुजारी पुजारवाडी, 2ला नागेश सुनील विरकर, 3ला सिद्धा प्रसन्न कुमारी रिद्धी सिद्धी सुरेश बार विठलापूर, 4ला पलान गणेश जाधव देवापूर पलान संभाजी पाटोळे.